देशभर एक अतिशय महत्वाची मोहीम राबवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती दिलेली आहे, एक पेड माँ के नाम. आणि देशभर हे चालू असताना आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील आपल्या राज्यामध्ये ही मोहीम पुढे नेत साधारण दोन आपल्या वेगवेगळ्या विभागांच्या माध्यमातून दहा कोटी वृक्ष लागवडीचं या वर्षीचं उद्दिष्ट जे आहे ते ठरवलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपले जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाने जनतेला बरोबर घेऊन, आपल्या सर्वांना बरोबर घेऊन आजच्या या दिवशी एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पंधरा लाखापेक्षा जास्त वृक्ष लागवड करून एक जागतिक रेकॉर्ड करण्याचा निर्णय निर्धार केलाय. त्या अनुषंगाने आपण सर्व आता एकत्रित जमलोय. आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. तुळजापूरमध्ये या ठिकाणी नऊ हजार आणि शेजारी एक तीन हजार असे बारा हजार झाडं घनवन या पद्धतीने आपण लावायचं ठरवलंय. आणि त्याचबरोबरीने इथे चांगलं उद्यान करण्याचा देखील आज आपण निर्धार करूया. या उद्यानासाठी पहिल्या टप्प्यात पाच कोटी रुपये आपण उपलब्ध करून द्यायचं देखील ठरवूया. हे उद्यान जे आहे ते आपल्या नागरिकांसाठी निश्चित उपयुक्त राहील. सर्वांना, वडीलधारी असतील, लहान मुलं असतील, महिला असतील, सगळ्यांना उपयुक्त अशा गोष्टी या उद्यानामध्ये आपण आवर्जून करू. आणि येणारे जे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी देखील हे उद्यान अतिशय आकर्षक होईल. अशा पद्धतीची खबरदारी आपण सर्वजण मिळून घेऊ. आज वेगवेगळ्या शाळेतले विद्यार्थी देखील आवर्जून आलेले आहेत, अनेक पालक आलेले आहेत, नागरिक आलेले आहेत, अधिकारी आलेले आहेत. सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हरित धाराशिव करत असताना स्वाभाविकच आहे की हरित तुळजापूर याची जबाबदारी आपल्यावरती जास्त आहे. आज जे वर्षाला दीड कोटी भाविक येत आहेत, बघता बघता ती संख्या तीन कोटीपर्यंत जाणार आहे. रेल्वेची कामं इतर झाल्यानंतर पाच कोटी कधी ओलांडेल कळणारी नाही. त्यामुळे आपली सर्वांची खूप मोठी आता जबाबदारी आहे, वाढलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण सर्व मिळून काम करूया. आज आपण सर्वांनी जो वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आणि याच निमित्ताने धाराशिवमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ तीनशे ठिकाणी अशा पद्धतीचं काम जे आहे ते चालू आहे. सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मोदी साहेबांचं स्वप्न, देवेंद्रजींचं मार्गदर्शन याच्या माध्यमातून ताकदीने देश जो पुढे जातोय तिथे आपण कुठे मागे राहायचं नाही, हा देखील आपण आज निर्धार करूया. शेवटचा मुद्दा, फक्त झाडं लावली आणि मग आपण गेलो असं चालणार नाही. या घनवनासाठी एक दहा बारा लोकांची नागरिकांची समिती आणि मग काही अधिकारी, अशी समिती देखील आज आपण ठरवणं अपेक्षित आहे. पालक समिती म्हणा त्याला, तुम्ही काय नाव द्यायचे तुम्ही ठरवा, परंतु एका महिन्यानंतर हा जो क्यू आर कोड आहे, वेगळेपण काय आहे की प्रत्येक झाडाला क्यू आर कोड दिलाय आणि त्याच्यामुळे त्याचं आता रजिस्ट्री रजिस्ट्रेशन होणार आहे. एका झाडाचं आता आपण सर्वांनी मिळून रजिस्ट्रेशन केलंय. तर हे सर्व झाडं जगवण्याचं काम देखील आहे. पुढच्या महिन्यानंतर येऊन आपल्याला झाडाची परिस्थिती काय ती बघायची आहे आणि मधल्या या तीस दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये देखील तुम्ही जी पालक समिती करताय त्यांच्या माध्यमातून इथे देखरेख व्हावी ही देखील अपेक्षा आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, वृक्ष लागवडीचा कार्यक्रम मोठा होतो, सगळेजण येतात, झाडं लावतात आणि नंतर मग दुर्लक्ष होतं. असं आता होऊ देता येणार नाही. आपला हा निर्धार आहे. दोन दिवसानंतर आपल्या आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा वाढदिवस देखील आहे. तर आपली जबाबदारी जी आहे, आत्ता जे काही आपण काम करतोय त्याच्याप्रती खूप अधिकची आहे, हे परत एकदा आपल्याला सांगतो. मनापासनं आपले आभार व्यक्त करून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. भवानी जय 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 भवानी. खूप धन्यवाद.